भाऊसाहेब साठे अपहरण प्रकरणी तपास अधिकारी बदलण्याची वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची मागणी. अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी न करण्याचा गावकऱ्यांचा निर्णय. माळशेंद्रा येथील भाऊसाहेब साठे यांचे 10 दिवसांपूर्वी दिवसाढवळ्या गावातून एका इर्टिगा कारमध्ये काही अज्ञात लोकांनी अपहरण केले. याचा तपास अद्यापही न लागल्यामुळे वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची भेट घेऊन तपास अधिकारी बदलण्यात यावा व हे प्रकरण स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करावा अशी मागणी केली असता त्यांची ही मागणी पोलिसांनी मान्य केली आहे. तर माळशेंद्रा येथील भाऊसाहेब साठे यांना पोलिसांनी पुढील 2 दिवसांत शोधून न काढल्यास 1 ऑगस्ट रोजी येणारी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी न करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. माळशेंद्रा येथील रहिवासी भाऊसाहेब उत्तमराव साठे यांच्या अपहरणाला 10 दिवस उलटले तरी देखील त्यांचा शोध लागला नाही. याबाबत वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन दिले होते, परंतु यात कुठलीच कारवाई झाली नाही. याशिवाय तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या तपासात दिरंगाई करत असल्याने हा तपास जलद गतीने व्हावा याकरिता वंचितचे मराठवाडा अध्यक्ष दीपक डोके, युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली असता अनंत कुलकर्णी यांनी तपासचक्रे गतिमान फिरवण्यासाठी हे प्रकरण स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केले आहे. पुढील 2 दिवसांत निर्णय लागेल असा विश्वास त्यांनी यावेळी दिला. तर गावात अपहरणाची दुःखद घटना घडलेली असल्यामुळे साठे कुटुंबियांना दिलासा देण्यासाठी 1 ऑगस्ट रोजी येणारी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी न करण्याचा निर्णय माळशेंद्रा येथील गावकऱ्यांनी घेतला आहे. यावेळी निवेदन देताना वंचितचे मराठवाडा अध्यक्ष दीपक डोके, युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाभाई, अरुण गायकवाड, सिद्धार्थ कनकुटे, शिवाजी पाटील जाधव, उपसरपंच साळुबा लोखंडे, रतन साठे, सुनील साठे, ज्ञानेश्वर कापसे, माजी सरपंच हरिभाऊ लोखंडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आज आम्ही DYSP साहेब कुलकर्णी साहेब यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ या आमचा गावाचा जो भाऊसाहेब उत्तम साठे नावाचा व्यक्ती जो 10 दिवसापूर्वी पासून आतापर्यंत किडनॅप झाला, म्हणजे किडनॅप आहे, आतापर्यंत तपास झाला नाही, म्हणून आम्ही तपास यंत्रणेवर जे तपास अधिकारी त्यांना त्याच्यातून हटावा, स्थानिक गुन्हे शाखेला ते तपास द्यावा यासाठी आम्ही DYSP साहेबाकडे आलो होतो. आम्हाला समाधानिक कारण उत्तर DYSP साहेबांनी दिलं. त्यांनी आमच्या समोर फोन करून आपल्या LCBच्या पथकाला त्या ठिकाणून रवाना केलेलं आहे. आणि जेव्हा जी घटना घडलेली आम्ही तालुका पोलीस स्टेशनच्या PIच्या संदर्भात त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला समाधानिक कारण त्या PI कडून काही उत्तर आले नाही, म्हणून आम्ही DYSP साहेबाकडे आलो. आम्ही SP साहेबाला पूर्वी भेटलो होतो, पण DYSP साहेबांना आम्हाला बोलून घेतला आणि त्यांनी सांगितलं की असा असा विषय, मराठवाड्याचे अध्यक्ष दीपकजी डोके साहेब आले होते, जिल्हा उपाध्यक्ष आमचे लालाभाई आले होते आणि आमचं युवा आघाडीचं सगळं शिष्टमंडळ सिद्धू कनकुटे असते, अरुणभाऊ गायकवाड असते व हे साठे कुटुंब ज्याचा भाऊ किडनॅप झालेला आहे ते आमच्या गावामध्ये 2 दिवसांनी आता अण्णाभाऊ साठेची जयंती आहे. आम्ही गावाला जयंतीवर बहिष्कार केलेला आहे की आमचा गावाचा व्यक्ती गावात आला नाही म्हणून आम्ही जयंती साजरी करू नये असं आमच्या गावाला केलं. तेच आम्ही डीवायएसपी साहेबांना या ठिकाणी सांगितलं आहे. तातडीने आमचा माणूस आमच्या ताब्यात मिळावा. आम्हाला 2 दिवसाची मुदत डीवायएसपी साहेबांना दिलेली आहे. लवकरात लवकर माणूस नाही मिळाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आक्रोश मोर्चा एसपी कार्यालय घेऊन जाणार आहे.
शेंद्रा येथे माळशेंद्रा येथील भाऊसाहेब उत्तम साठे यांच्या अपहरण प्रकरणी डीवायएसपी अनंत कुलकर्णी साहेब यांची आम्ही वंचित बहुजन आघाडीचे युवा कमिटीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विजय लहाने, गावातील सरपंच यांच्या सर्वांच्या शिष्टमंडळांनी आम्ही या ठिकाणी या अपहरण प्रकरणामध्ये भेट घेतलेली आहे. त्यांनी डीवायएसपी कुलकर्णी साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी हा तपास जे काही बीट अंमलदार यांच्याकडे देण्यात आला होता तो तपास आता स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्याचं कळवलेलं आहे. आणि या तपासामध्ये आज दिवसभरामध्ये फार मोठी गती निर्माण होऊन उद्यापर्यंत 1 ते 2 दिवसामध्ये आपला जे काही सचिव भाऊसाहेब साठे यांना त्या पूर्ववत कुटुंबाच्या स्वाधीन केल्या जाणार आहे असं त्यांनी कळवलेलं आहे. याला कदाचित याला जर विलंब झाला तर वंचित बहुजन आघाडी आक्रमक होऊन या ठिकाणी फार मोठं आंदोलन या प्रकरणी केल्याशिवाय राहणार नाही.